नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर मी सांगितलं की फिरोज नावाच्या एका माणसाने मुंबई बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिलेली आहे, चारशे किलो आर डी एक्स वापरून मुंबईमधील एक कोटी नागरिक इंज्युअर होऊ शकतात, अशा प्रकारचे बॉम्ब फोडले जाणार आहे असं जर म्हणलं तर तुम्हाला राग येईल की नाही? मलाही तसंच झालं. मला सकाळी सकाळी माझ्या वहिनींनी सांगितलं की मुंबईला बॉम्बने उडवून देण्याची धमकी मिळालेली आहे म्हणे. तर मला पण वाईट वाटलं. मी म्हटलं असं कसं काय होऊ शकतं, बापरे काय आहे हे. बातम्या पाहायला लागली तर नंतर कळलं की पोलिसांनी त्या व्यक्तीला पकडलं आणि पकडल्याच्या नंतर त्या व्यक्तीचं नाव फिरोज वगैरे नाही आहे, तर त्याचं नाव आहे अश्विन कुमार. हा एक हिंदू तरुण आहे आणि ह्याने अशा प्रकारच्या धमकीचा मेसेज पोलिसांना पाठवलेला आहे. म्हणजे त्यांनी माहिती नाही दिलेली आहे, त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही असं करू. चौतीस जवळपास ह्युमन बॉम्ब मुंबईमध्ये आता ते गेलेले आहेत, पाठवलेले आहेत आणि ते त्यांचं त्यांचं काम करणार आहे. आता सगळ्यात मोठी तबाही येणार आहे, अशा प्रकारचा मेसेज मुंबई पोलिसांच्या व्हॉट्सॲप याला आलेला आहे. आता ह्या माणसाने काय केलं तर सगळ्यात बेसिक काम केलं ते म्हणजे स्वतःचं नाव बदललं आणि एका मुस्लिम व्यक्तीचं नाव धारण केलं आणि फिरोज या नावाने त्याने हे मेसेज पाठवले, जेणेकरून बातम्या झाल्या, सकाळी सकाळी सगळीकडे आलं, लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर गेलं, बघा बघा फिरोज, बघा बघा मुसलमान, बघा बघा असं. पण त्यांच्यापर्यंत ही बातमी गेली नसेल की हा कोणी मुसलमान नसून हा एक हिंदूच तरुण आहे. आता हा तरुण असं का करतोय आणि ह्यांनी असं का केलं, तर त्याला खूप मोठा इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाला ना तेव्हापासून या देशामध्ये संघाचे लोक हे असं करत होते. माझ्याकडे अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पत्रांचं पुस्तक आहे. ह्या पत्राच्या पुस्तकामध्ये तर त्यांनी संघाविषयी इतकं काय काय बोललेलं आहे, पण आत्ताचं जे स्पेसिफिक आहे ते मी तुम्हाला सांगते की तेव्हासुद्धा संघाचे लोक हे मुस्लिम वेश परिधान करून मु-, अ, हिंदू मोहल्ल्यामध्ये जायचे, मुस्लिम कपडे घालून हिंदू मोहल्ल्यात जायचे आणि तिथे जाऊन भडकाऊ भाषण करणार, काहीतरी दंगा सदृश परिस्थिती ते निर्माण करत होते. आणि हेच लोक मुस्लिम मोहल्ल्यात जायचे तेव्हा हिंदू बनून जायचे आणि तिथे जेणेकरून हिंदू मुसलमान टेन्शन हे वाढत जाईल आणि याचा फायदा कोणाला होईल तर ते राजकारण करायला आणि ह्या भारतामधली जी काही एकी आहे, बहुजनांमध्ये असलेली एकी, ती तुटायला मदत होईल याच्यासाठीच हे केलं जात होतं. इव्हन तुम्हाला माहिती आहे दोन हजार चौदापासून हे आज जे सत्तेत बसलेले लोक आहे ते जेव्हापासून आले तुमच्या डोक्यामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम खूप जास्त वाढायला लागलं. याच्या आधी ते इतकं वाटत नव्हतं, आता ते जास्त खूप विष कालवलं गेलं. हे विष कालवलं याचं कारण सत्तेमध्ये बसलेल्या लोकांची मातृसंस्था आहे आर एस एस, मुंबईला असलेली, सॉरी नागपूरला असलेली. आणि देवेंद्र फडणवीस म्हणतात की ते माझे आदर्श आहे, मी स्वयंसेवक आहे. नरेंद्र मोदी हे स्वतः संघाचे स्वयंसेवक आहेत आणि संघाने हे केलेलं हे पत्र मी वाचून दाखवणार आहे तुम्हाला, त्याचा फोटो व्हिडिओ सगळं मिळेल, डोंट वरी. परंतु ह्या माणसांनी असं का केलं तर हा फक्त आत्ताचा मुद्दा नाही, दर दोन तीन महिन्यानंतर अशा बातम्या येतात. उदाहरणार्थ कुंभमेळ्याला बॉम्बने उडवून देण्याची धमकी दिली होती.
कोणी धमकी दिली होती? तर नासिर पठाण या नावाने धमकी दिली. ठीक आहे, मेल पाठवला, नासिर पठाण या नावाने एक अकाउंट तयार केलं फेसबुकला, इंस्टाग्रामला, आणि त्याच्यावर असं असं लिहिलं की हा जो कुंभमेळा होतो हिंदूंचा एकत्र येत आहेत ना, त्याला आम्ही बॉम्ब निवडून देऊ. लगेच सगळ्या हिंदू, सगळे हिंदू यांच्या ग्रुपवर गेलं. त्यांना असं वाटलं बापरे, बघा बघा बॉम्ब निवडवण्याची धमकी आलेली सगळ्यांना, असं मुस्लिमांबद्दल, कारण नासिर पठाण नावाच्या हँडलवरून हे झालेलं होतं. पोलिसांनी पकडलं. नाव काय आलंय? आयुष जयस्वाल. बघा बातम्या आहेत याच्या सगळ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर योगी आदित्यनाथला जीवे मारण्याची धमकी पाठवली होती. त्यांनी ईमेल I D तयार केला होता एका मुस्लिम नावाने. त्याच्यानंतर काय लक्षात आलं, कोणी मा पोलिसांनी त्यांना पकडलं, हे निघाले हिंदू. त्याच्यानंतर बांगला पश्चिम बंगालमध्ये पश्चिम बंगालमध्ये एका ठिकाणी पाकिस्तान जिंदाबाद असे नारे एका टॉयलेटमध्ये, जे काय असतं ते जिथं माणसं जातात तिथं त्यांनी असे पब्लिक टॉयलेटमध्ये पाकिस्तान जिंदाबादचे हे लावून दिले, जेणेकरून पश्चिम बंगालमध्ये आता भाजपची सत्ता नाही आहे. मग तिथे त्या ह्याच्यात वॉशरूममध्ये जाणाऱ्या लोकांना असं वाटावं की बघा बघा हे मुसलमान किती माजलेले आहेत, आता बघा ह्यांनी तर पाकिस्तान जिंदाबादचे नारे दिले. आणि पोलिसांनी त्यांना पकडलं. पोलिसांनी पकडल्याच्या नंतर हे लोक निघाले त्या कुठल्या तरी हिंदुत्ववादी संस्थेचे. हे यांचा अजून मी तुम्हाला दाखवते, कमी नाही आहे हे. म्हणजे पश्चिम बंगालमध्ये मागे दंगल झाली होती. ह्या दंगलीमध्ये दोन मुलं पकडले गेले होते. हे बघा, याचे इथे फोटो आहेत, मी तुम्हाला दाखवते नीट. हे बघा, हे मुस्लिम टोपी घातलेले आहेत, ठीक आहे. आणि हे बांगला भाषेमध्ये या माणसानी पोस्ट लिहिलेली आहे. आता ही भाषा मला कळत नाही, पण त्याचं इंग्लिश इथे दिलेलं आहे. तर त्यांनी काय म्हटलं की ह्या दोन लोक, हे दोन जे काही मुलं होते ना, ते मुलं त्या ठिकाणी उपद्रव करताना पकडले गेले. त्यांना पकडून आणलं तेव्हा लक्षात आलं की हे दोघं जण बिहारचे होते आणि यांचे नावं, हे टोप्या मुसलमानाच्या घातल्या असल्या तरी त्यांची नावं काहीतरी अशोक, रमेश अशी होती. म्हणजे हे असं का करत आहे हे लोक? हे लोक किती दिवसापासून हे असं करत आहे? म्हणजे जेव्हा मराठा आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर मुस्लिमांनी मदत केली म्हणून लोकांनी पोस्ट टाकल्या, कितीतरी लोकांनी धन्यवाद दिले की अहो तुम्ही मस्जिदीमध्ये आम्हाला जागा दिली, त्या लालबागच्या राजांनी अन्नछत्र बंद ठेवलं, दर्शनाला गेलेल्या लोकांना हाकलून लावलं, भांडणं केले त्यांच्यासोबत, पण मस्जिदी उघड्या झाल्या होत्या. खूप लोक मुस्लिम समुदायातले तिथे मदतीला आले होते, मराठा बांधवही होते, वंजारी होते, माळी होते, धनगर होते, आंबेडकरवादी होते, बौद्ध बांधव होते, पारशी होते, अनेकांनी मदत केलेली आहे या आंदोलनाला. आणि हे जे काही हिंदू मुस्लिम सगळं ऐक्य, सगळेजण एकत्र येत आहे, हे काही लोकांना खुपत नाही. जर सगळे एकत्र आले ना तर मग काय होईल, तर त्यांना खरे प्रश्न दिसतील. अरे रस्ते फुटके, अरे शाळा बंद होत आहेत, अरे देशाचा जी डी पी जो आहे तो इथं इतका फुगवून दाखवला जातोय, मात्र प्रत्यक्षामध्ये लोकांच्या हातात काय मिळते याच्याकडे लोकांचं लक्ष जाईल. बेरोजगारी एवढी वाढलेली याच्याकडे लोकांचं लक्ष जाईल आणि ते जाऊ नये म्हणून असं काहीतरी कर क्रिएट करायचं जेणेकरून लोक त्या ह्याच्यामध्ये राहतील.
आणि हीच यांची स्ट्रॅटेजी आहे, हाच यांचा डी एन ए आहे. तुम्ही अजूनही बहुजन बांधवांनो, मराठ्यांनो, वंजाऱ्यांनो, माळी बांधवांनो, सगळ्या माझ्या बांधवांना माझं सांगणं आहे की हे जे काही आज सत्तेमध्ये बसलेले लोक आहेत यांना हे खपतच नाही. मी तुम्हाला हे वाचून दाखवते सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पत्रव्यवहारमधला रा सर राजेंद्र प्रसाद यांचं पत्र आहे सरदार वल्लभभाई पटेल यांना. तुम्हाला इथे फोटो दिसेल. तारीख आहे चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला राजेंद्र प्रसाद पुढे काहीतरी लिहितात आणि सगळ्या शेवटी जे ते लिहितात ते म्हणतात बघा, मुझसे कहा गया है कि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की उस दिन कोई उपद्रव करने की योजना है. एका पंधरा जूनच्या तारखेला काहीतरी होतं तेव्हा संघ असं काहीतरी उपद्रव करणार आहे. काय ते म्हणतात, उनके पास अनेक लोग ऐसे हैं जो मुसलमानों की पोशाख पहनते हैं और मुसलमान जैसे दिखते हैं. ये लोग हिंदुओं पर आक्रमण करके गड़बड़ पैदा करेंगे और इस प्रकार हिंदुओं को उभारेंगे. इसी प्रकार उनमें कुछ ऐसे हिंदू होंगे जो मुसलमान पर आक्रमण करेंगे और मुसलमानों को भड़काएंगे. हिंदू और मुसलमानों में इस प्रकार उपद्रव खड़ा करने का परिणाम आएगा भयंकर कौमी आग, विस्फोट, भयंकर मोठं दंगल सदृश वातावरण आणि भयंकर इथे अशांतता. का? कारण की त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर विद्रोह लोकांच्या मनात तयार होत होता. महात्मा फुले ब्राह्मणांचे कसब हे पुस्तक त्यांनी लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की तेव्हा कशा प्रकारे या ब्राह्मणी व्यवस्थेने आपल्या मनावर जी आहे ती सगळी गुलामगिरी लादलेली होती. मी जेव्हा ब्राह्मण म्हणते परत एकदा लक्षात ठेवा, सगळे ब्राह्मण नाही म्हणत, संघामध्ये जाणारे आणि या मनुवादी व्यवस्थेला सपोर्ट करणारे ते ब्राह्मणवादी, मग ते कोणत्याही जातीतले असू दे, मराठे सुद्धा ब्राह्मणवादी असू शकतात, कुठल्याही जातीतले, वंजारी समाजातलेही असू शकतात किंवा अजून कोणत्याही माळी धनगर समाजातले सुद्धा ब्राह्मणवादी असू शकतात. ब्राह्मणवादी लोकांनी तेव्हा मात्र ते एकाच जातीतले होते, आज वेगळे वेगळे लोक आहेत. या लोकांनी या देशावर ही मनुस्मृती लादली आणि स्वतःला सगळ्यात वरती ठेवलं, बाकीच्यांना गुलाम केलं, बाकी सगळे क्षुद्रच होते. अरे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारलाय की तुम्ही क्षुद्र आहात, कुणबी आहात, तर कुणबी सुद्धा क्षुद्रच मानलेलं होतं यांनी. आणि या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये एक मोठं ॲजिटेशन, लोकांना ते कळायला लागलं होतं. महात्मा फुलेंची पुस्तकं वाचून कळत होतं की नाही हे चुकीचं चाललेलं आहे, आपण इक्वॅलिटीसाठी लढायला पाहिजे, स्वातंत्र्याचा लढा चाललेला होता. शिवा शिकण्याचा अधिकार कुणालाच नव्हता तेव्हा. त्यानंतर फुलेंनी हे सगळं केलं आणि भारत स्वतंत्र झाला असता, संविधान लागू झालं असतं तर काय झालं असतं, तर ही जी काही हायरार्की आहे ती गेलीच ना. सगळ्यांना एकसारखंच मानलं संविधानाने, आपण सगळे एक आहोत, ब्राह्मण कोणी श्रेष्ठ नसतो किंवा मराठा हा खूप काहीतरी बाबा कमवलेला आहे त्यांनी किंवा काय म्हणूया मांग जातीतले लोक बाबा ह्याच प्रकारचे असतात, असं काहीच नाही. सगळे चांगले असतात, सगळे सारखे आहे असं संविधानाने मांडलं. आणि हेच काही लोकांना नको होतं, त्यांना हेच पाहिजे होतं की नाही आम्ही श्रेष्ठ, बाकीचे सगळे क्षुद्र. आणि म्हणून हे सगळे प्रयत्न केले जात होते तेव्हाही आणि आताही भारतामध्ये जेव्हापासून संविधान लागू आहे हे इथे सत्तेत आल्यापासूनही हेच प्रयत्न करतायत. आता हा जो काही मुलगा पकडला गेलेला आहे हा नसेल काय म्हणूया म्हणजे त्याला त्यांनी हे का केलं तर आता बातम्या सांगतात, काहीतरी कारणं देणारच ना. म्हणे की फिरोज नावाच्या त्या मित्रासोबत त्याचं भांडण होतं, तर त्याला बदनाम करण्यासाठी किंवा त्याला फसवण्यासाठी किंवा त्या हे करण्यासाठी यांनी असं केलेलं आहे. अरे बाबा, कोणी पण इतकी मोठी धमकी नाही देत कोणाला फसवण्यासाठी. आता कहाणी जरी तशी सांगितलेली असेल तरी ही एकंदर जो काही त्यांचा पॅटर्न दिसतोय, कुंभमेळ्याला दिलेली धमकी, योगीला दिलेली धमकी, तेव्हा याच्या आधीच्या अनेक बातम्या सांगता येतील. या का गोष्टी झालेल्या आहेत, कुणाही एका व्यक्तीच्या पर्सनल ह्याच्यातनं ते झालेलं नाही आहे. एक पूर्ण समुदाय जो या देशाचा एक मे एक संदसा भाग आहे, या समुदायाला बदनाम करण्यासाठीचे हे सगळे गोष्टी आहेत. मी हे बिलकुल म्हणत नाही की म्हणजे मुसलमान सगळेच चांगले नाहीत, त्या धर्मातही विकृत लोक आहेत, आपल्या धर्मातही विकृत लोक आहेत, सगळ्याच धर्मामध्ये त्या सगळ्याच जातीमध्ये असतात कोण, आणि सगळ्याच जातीमध्ये चांगलेही लोक असतात. तुमच्या सगळ्यांना या सगळ्या याच्यातनं सांगणं हेच असेल की आपण सगळेजण सोबत राहूया, एकत्र राहूया, आनंदाने राहूया, हे भांडणं बंद करूया. हे जे कोण हिंदू मुसलमान करण्यामध्ये तुम्हाला अडकवत आहे हे समजून घ्या. मी ह्या का व्हिडिओ केला, अरे तुम्हाला जेव्हा हे कळतं ना की ह्या कोणीतरी ह्यांनी बॉम्बने उडवायची धमकी दिली, तुमच्या मनामध्ये मुस्लिमांबद्दल द्वेष निर्माण होतो आणि हेच या माणसाला करायचं होतं. अटक झाल्याच्या नंतर यांना सोडवणारे असतील. आता हा मी म्हणत नाही की हा लगेचच भाजपचा डायरेक्ट कनेक्शन असेल किंवा याचा आर एस एसशी डायरेक्ट कनेक्शन असेल, आता ते बघावं लागेल डायरेक्ट की इनडायरेक्ट, पण इतकं मोठं कोणीतरी करतंय आणि याचा जो पॅटर्न स्वातंत्र्य मिळत हो मिळालं तेव्हापासूनचा जर का पाहिला तर तो जो काही दिसतो आहे त्याच्यावरून एकच लक्षात येतंय की हे मुद्दामून या देशाची जी काही एक वीण आहे ती मोडण्यासाठीचाच हा प्रयत्न आहे असं मला वाटतंय. तुम्हाला या सगळ्या गोष्टी पाहून काय वाटतंय कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते, धन्यवाद.